नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी कावेरी आपल्या @current gk official या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत करत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये क्रीडा क्षेत्रातील चालू घडामोडी MCQ बघितले. त्यामध्ये आपण क्रीडा चालू घडामोडी, BCCI आशिया चषक 2025 आणि दुलीप ट्रॉफी 2025 या विषयांवरील वन लाइनर क्वेश्चन्स घेतले होते. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेलच, पण जर बघितला नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी देते. आजचा व्हिडिओ हा पण क्रीडा क्षेत्रातील घडामोडींविषयीच असणार आहे, म्हणजे टॉपिक वेगळे असणार आहे. जसे दुलीप ट्रॉफी 2025 म्हणजे ह्या विषयावरील काही प्रश्न राहिले होते ते ह्या व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेले आहेत. दुसरा टॉपिक असणार आहे महिला हॉकी आशिया कप 2025, त्याच्यानंतर आशिया पुरुष हॉकी कप 2025, अजून जागतिक athletics championship 2025, American open tennis स्पर्धा 2025 या सर्व टॉपिकवर वन लाइनर क्वेश्चन मी सेट केलेले आहेत, ते मी या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. हे topic wise one liner question MCQ टाईपमध्ये जसे आपल्याला एक्झामला विचारतात तसेच मी तयार केलेले आहेत, जेणेकरून तुमचा एक्झाम देत असतानाचा जो वेळ असतो आपल्याला आन्सर कळण्यासाठीचा, तो वेळ वाचणार. कारण जसंच्या तसं आपल्याला क्वेश्चन्स मटेरियल इथं जर उपलब्ध झालं, ते जर तुम्ही अभ्यासलं असेल तर एक्झाममध्ये तुम्हाला आन्सर क्विकली येणार, तुम्हाला तिथं विचार करायला वेळ लागणारच नाही. जो आपल्याला 1 सेकंदाचा वेळ एका प्रश्नासाठी ठेवलेला असतो तो आपल्याला तिथं यूज होणार 1 सेकंद. त्याच्यामुळे तुमचा बाकी वेळ, बाकी प्रश्नांना तुम्हाला विचार करायला वेळ मिळणार. तर यावर बरंच काही असं सांगण्यासारखं आहे, पण त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवेल सुद्धा जेव्हा एक्झाम जवळ येत असेल त्यावेळेस. आणि एक सांगायचं आहे, तुम्ही जर व्हिडिओ बघताय तर व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, ज्यांच्यापर्यंत अजून हे क्वेश्चन्स गेले नाहीयेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ मध्ये जे मी प्रश्न टॉपिक वाईज तयार करते ते सर्वच्या सर्व IMP आहेत, जसेच्या तसे क्वेश्चन्स तुम्हाला एक्झामला पडू शकतात. ओके, चला मग आपण MCQ type question series चालू करूया आता. पण त्याआधी चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करत चला, कमेंट्स करा. ओके, चला आपण पहिला प्रश्न घेऊया.
प्रश्न पहिला, सेंट्रल झोन मध्य विभाग संघाने दुलीप ट्रॉफी 2025 जिंकून हे कितवे विजेतेपद पटकावले आहे? ए आठवे, बी सातवे, सी सहावे, डी 18वे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी सातवे. दुलीप ट्रॉफी 2025चे विजेतेपद सेंट्रल झोनने सातव्यांदा जिंकले आहे. पुढचा प्रश्न, दुलीप ट्रॉफी ही भारतात खेळली जाणारी कोणत्या दर्जाची क्रिकेट स्पर्धा आहे? ए लिस्ट ए दर्जाची, बी T20 दर्जाची, सी प्रथम श्रेणीची, डी द्वितीय श्रेणीची. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी प्रथम श्रेणीची. दुलीप ट्रॉफी ही भारतात खेळली जाणारी प्रथम श्रेणीची क्रिकेट स्पर्धा आहे. प्रश्न पुढचा, दुलीप ट्रॉफी स्पर्धा कोणत्या संस्थेद्वारे आयोजित केली जाते? A international cricket council, B भारतीय ऑलिम्पिक संघटना, सी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, डी एशियन क्रिकेट काउन्सिल. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ, BCCI. Duleep trophy ही भारतातील स्पर्धा असल्याने ती BCCI द्वारे आयोजित केली जाते. पुढचा प्रश्न, दुलीप ट्रॉफी स्पर्धेची पहिली आवृत्ती कोणत्या वर्षात खेळली गेली? ए 1980-81, बी 1971-72, सी 1961-62, डी 1951-52. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी 1961-62. दुलीप ट्रॉफीची पहिली आवृत्ती 1961-62 मध्ये खेळली गेली. नेक्स्ट क्वेश्चन, महिला हॉकी आशिया कप 2025 स्पर्धेचे यजमानपद कोणत्या देशाने भूषवले? ए भारत, बी दक्षिण कोरिया, सी जपान, डी चीन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी चीन. महिला हॉकी आशिया कप 2025चे आयोजन चीन या देशात करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, महिला हॉकी आशिया कप 2025 चा उपविजेता संघ कोणता आहे? ए मलेशिया, बी दक्षिण कोरिया, सी भारत, डी चीन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी भारत. महिला हॉकी आशिया कप 2025 मध्ये भारत उपविजेता संघ ठरला. प्रश्न पुढचा, महिला हॉकी आशिया कप 2025 स्पर्धेचा कितवा क्रमांक होता? ए 12वा, बी 10वा, सी 11वा, डी 17वा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी 11वा. 2025 मध्ये आयोजित करण्यात आलेली महिला हॉकी आशिया कप ही 11व्या क्रमांकाची स्पर्धा होती.
प्रश्न पुढचा, महिला हॉकी आशिया कप ही स्पर्धा किती वर्षांनी आयोजित केली जाते? ए दर 3 वर्षांनी, बी दर 5 वर्षांनी, सी दर 2 वर्षांनी, डी दर 4 वर्षांनी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी दर 4 वर्षांनी. महिला हॉकी आशिया कप ही स्पर्धा दर 4 वर्षांनी एकदा आयोजित केली जाते. प्रश्न पुढचा, BCCIचे 37वे अध्यक्ष मिथुन मन्हास यांच्या पूर्वीचे अध्यक्ष कोण होते? A Jay Shah, B Rajiv Shukla, C Roger Binny, D Sourav Ganguly. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी सौरव गांगुली. मिथुन मन्हास यांच्या पूर्वीचे अध्यक्ष सौरव गांगुली हे होते. Next question, American open tennis स्पर्धा 2025 मध्ये पुरुष गटाचा विजेता खेळाडू कोण आहे? A Jannik Sinner, B Carlos Alcaraz, C Novak जोकोविच, D Rafael Nadal. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे B Carlos Alcaraz. Carlos Alcaraz, Spain याने अमेरिकन ओपन 2025 मध्ये पुरुष गटाचे विजेतेपद पटकावले. अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धा 2025 मध्ये महिला गटाची उपविजेते खेळाडू कोण आहे? A Coco Gauff, B Iga Swiatek, C Aryna Sabalenka, D Amanda Anisimova. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे D Amanda Anisimova. Amanda Anisimova, America ही महिला गटातील उपविजेते खेळाडू आहे. पुढचा प्रश्न, अमेरिकन ओपन 2025 मध्ये पुरुष गटात उपविजेता ठरलेला जेनिक सिनर कोणत्या देशाचा प्रतिनिधित्व करतो? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे डी इटली. जेनिक सिनर हा इटली या देशाचे प्रतिनिधित्व करतो. पुढचा प्रश्न, आशिया पुरुष हॉकी कप 2025 चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? A Pune, B Delhi, C Rajgir Bihar, D Mumbai. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी राजगीर बिहार. आशिया पुरुष हॉकी कप 2025 चे आयोजन राजगीर बिहार या ठिकाणी करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, आशिया पुरुष हॉकी कप 2025 चे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? A Japan, B Bharat, C दक्षिण कोरिया, डी मलेशिया.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी भारत. आशिया पुरुष हॉकी कप 2025चे विजेतेपद भारत देशाने पटकावले. नेक्स्ट क्वेश्चन, आशिया पुरुष हॉकी कप 2025 मध्ये भारतीय संघाचे नेतृत्व कोणी केले? ए मनप्रीत सिंग, बी दिलीप टिर्की, सी हरमनप्रीत सिंग, डी क्रेग फुलटन. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी हरमनप्रीत सिंग. आशिया पुरुष हॉकी कप 2025 मध्ये भारतीय संघाचे नेतृत्व हरमनप्रीत सिंग यांनी केले. प्रश्न, आशिया पुरुष हॉकी कप 2025 मध्ये उपविजेता देश कोणता ठरला? ए जपान, बी मलेशिया, सी दक्षिण कोरिया, डी पाकिस्तान. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी दक्षिण कोरिया. आशिया पुरुष हॉकी कप 2025 मध्ये उपविजेता देश दक्षिण कोरिया ठरला. पुढचा प्रश्न, भारतीय पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक कोण आहेत? ए हरमनप्रीत सिंग, बी दिलीप टिर्की, सी क्रेग फुलटन, डी मनप्रीत सिंग. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी क्रेग फुलटन. भारतीय पुरुष हॉकी संघाचे मुख्य प्रशिक्षक क्रेग फुलटन हे आहेत. पुढचा प्रश्न, आशिया पुरुष हॉकी कप 2025च्या विजयामुळे भारताने कोणत्या विश्वचषकासाठी पात्रता मिळवली आहे? ए हॉकी विश्वचषक 2030, बी हॉकी विश्वचषक 2026, सी हॉकी विश्वचषक 2028, डी ऑलिम्पिक 2032. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी हॉकी विश्वचषक 2026. आशिया पुरुष हॉकी कप 2025च्या विजयामुळे भारताने हॉकी विश्वचषक 2026 विश्वचषकासाठी पात्रता मिळवली आहे. क्वेश्चन, हॉकी इंडियाचे वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? ए हरमनप्रीत सिंग, बी दिलीप टिर्की, सी क्रेग फुलटन, डी मनप्रीत सिंग. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बी दिलीप टिर्की. हॉकी इंडियाचे वर्तमान अध्यक्ष दिलीप टिर्की हे आहेत. पुढचा प्रश्न, आगामी हॉकी विश्वचषक 2026 कोणत्या देशांमध्ये आयोजित केला जाणार आहे? ए भारत व नेदरलँड्स, बी ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड, सी बेल्जियम व नेदरलँड्स, डी जर्मनी व फ्रान्स. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी बेल्जियम व नेदरलँड्स. 2026 मधील हॉकी विश्वचषक बेल्जियम व नेदरलँड्स देशांमध्ये आयोजित केला जाणार आहे.
जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 कोणत्या शहरात आयोजित केली जाणार आहे? A Tokyo Japan, B Doha Qatar, C Beijing चीन, डी लंडन UK. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ए टोकियो जपान. जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025 टोकियो जपान शहरात आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, आशिया पुरुष हॉकी कप 2025 जिंकून भारताने एकूण किती वेळा हे विजेतेपद पटकावले आहे? ए 5 वेळा, बी 8 वेळा, सी 4 वेळा, डी 3 वेळा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी 4 वेळा. 2025च्या विजयासह भारताने आतापर्यंत एकूण 4 वेळा हे विजेतेपद पटकावले आहे. पुढचा प्रश्न, हॉकी इंडिया आणि कोणत्या राज्य क्रीडा प्राधिकरणाने संयुक्तपणे आशिया पुरुष हॉकी कप 2025चे आयोजन केले? ए ओडिशा राज्य क्रीडा प्राधिकरण, बी दिल्ली राज्य क्रीडा प्राधिकरण, सी बिहार राज्य क्रीडा प्राधिकरण, डी महाराष्ट्र राज्य क्रीडा प्राधिकरण. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सी बिहार राज्य क्रीडा प्राधिकरण. आशिया पुरुष हॉकी कप 2025चे आयोजन हॉकी इंडिया आणि बिहार राज्य क्रीडा प्राधिकरण यांनी संयुक्तपणे केले. आता आपण इथे थांबूया. क्रीडा क्षेत्रातील दुलीप ट्रॉफी 2025, महिला हॉकी आशिया कप 2025, आशिया पुरुष हॉकी कप 2025, जागतिक ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025, अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धा 2025 या सर्व टॉपिकमधले सर्व क्वेश्चन झालेले आहेत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर, लाईक आणि कमेंट्स करा. धन्यवाद.